मित्रांनो, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो. यंदा आषाढ महिन्याची एकादशी ही 6 जुलै रोजी आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योग निद्रासाठी क्षीरसागरात जातात अशी मान्यता आहे. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासात पूजेचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. या 4 महिन्यात पूजा, पठन, जप आणि तपस्या केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होते. चातुर्मास कधी संपेल आणि या 4 महिन्यात काय करावं आणि काय करू नये हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, चातुर्मासात या गोष्टी तुम्ही करू शकतात. पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम आणि पूजा मनोभावी करावी. तसेच या महिन्यात तुम्ही ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. शुभ कार्यांवर खर्च करावे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि प्रथम सूर्यदेवाची प्रार्थना करावी. त्यानंतर भगवान विष्णूचे मंत्र जप करावे आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. चातुर्मासात फक्त सात्विक अन्नच खावे आणि गरजूंना कपडे दान करावेत. आता चातुर्मासात कोणत्या गोष्टी करू नयेत? तर लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी शुभ कामं या चातुर्मासात करणं टाळावं. या काळात निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. या काळात शक्य असल्यास लाल, हिरवे, पिवळे आणि केशरी रंगाचे कपडे घालावेत. चातुर्मासात मोठ्यांचा अपमान होईल असे शब्द वापरू नये. तसेच चातुर्मासात अंथरुणावर झोपू नये आणि रागवू नये, अहंकार करू नये. चातुर्मासादरम्यान जेव्हा भगवान विष्णू निद्रेत असतात त्यावेळी भगवान शिवाचा अवतार रुद्र पृथ्वीचे संचलन करतो. या 4 महिन्यात भगवान विष्णू पृथ्वी सांभाळायला रुद्र देवाला देतात. चातुर्मास 6 जुलैपासून सुरू होईल आणि 1 नोव्हेंबर रोजी देव उठणी एकादशीला संपणार आहे. तर हे होते चातुर्मासाबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.